नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र लक्ष्मण शिंदे. लक्ष्मण शिंदे शेतकरी दूत या चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे विज्ञान संत अंकुश पाटील यांचे तंत्रज्ञान वापरून आपल्याला निविष्ठा बनवून देण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तरी आपण डायरेक्ट प्रात्यक्षिक इथं घेत आहोत. आता आपण बनवणार आहोत काजू टॉनिक, जे आर्थोसिलिक ॲसिड जे वापरलं जातं द्राक्ष बागासाठी किंवा डाळिंबसाठी किंवा केळीसाठी, जे फुगवणीसाठी आणि चकाकीसाठी जे वापरलं जातं आपलं काजू, ते आपण आता बनवणार आहोत. तरी दहा लिटरसाठी आपण नऊ लिटर ॲरोचं पाणी घेणार आहोत. ॲरोच्या पाण्यामध्ये आर्थोसिलिक आपल्याला आर्थोसिलिक आपल्याला तीनशे ग्रॅम टाकायचं आहे आणि क्लोरीन क्लोराईड हे पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि प्रोप्लिन गायकॉल ग्लायकॉल हे आपल्याला पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे. तरी ते आता आपण सुरुवातीला नऊ लिटर पाणी बकेटमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण आता टाकणार आहोत आर्थोसिलिक टेट्रा आर्थोसिल म्हणून भेटतं, ते आता आपण टाकणार आहोत. हलवू नका, हलवा आता.
किती लिटर पाण्यात किती टाकलं ते सांगा.
हे नऊ लिटर पाण्याला आपण टेट्रा आर्थोसिल हे फक्त तीनशे मिली टाकलेलं आहे. आता आपण दुसरं घेणार आहोत कोलिन क्लोराईड, हे आपल्याला पाचशे मिली लागणार आहे.
नऊ लिटर पाण्याला पाचशे असं सांगा.
आणि तिसरं आपल्याला लागणार आहे प्रोप्लिन ग्लायकॉल
हे किती टाकलं?
पाचशे मिली.
पाचशे दोन हजार तीनशे.
प्रोप्लिन ग्लायकॉल पण आपल्याला पाचशे मिली घ्यायचं आहे. फक्त आपल्याला टेट्रा आर्थोसिल हे तीनशे मिलीच घ्यायचं आहे.
दारूसारखं वास.
आपण आता आपलं काजू टॉनिक हे दहा लिटर तयार झालेलं आहे आणि आपण आता तयार झाल्या झाल्या हे वापरू शकतो. याचा आपण स्प्रेसाठी तीन ते चार मिली घेऊ शकतो आणि जमिनीतून सोडण्यासाठी चार लिटर हे जमिनीतून सोडू शकतो. जर समजा डाळिंब पिकासाठी वापरायचा असेल तरी आपण हे ड्रिपमधून चार लिटर सोडू शकतो आणि स्प्रे घ्यायचा असेल तरी तीन ते चार मिलीनं स्प्रे घेऊ शकतो. डाळिंबाची चकाकी आणि फुगवण हे टेट्राआर्थोशियल हे आपलं फुगवण्याचं आणि चकाकी वाढवण्याचं काम करू शकतं. आता मी स्वतः माझ्या केळी पिकाला वापरलेलं आहे. समजा केळीची वादी लांबवायची असेल तरी सध्या आपण काजू टॉनिक हे आपण घरच्या घरी बनवून वापरू शकता. आपण आता हे दहा लिटर्स पाण्यासाठी हे सर्व तिन्हीच्या तिन्ही मटेरियल फक्त सत्तावीस ते सव्वीसशे रुपयामध्ये खरेदी केलेला आहे. आपल्याला दहा लिटर हे सत्ता सव्वीसशे रुपयामध्ये तयार झालेलं आहे. तरी आपल्याला हे दोनशे साठ रुपये लिटर पर प्रमाणात पडतं आहे. तरी आपण बाजारात ज्यावेळेस खरेदीसाठी जाऊ, ज्यावेळेस द्राक्ष बागायतदार हे प मण्याची फुगवण आणि पॉईंट वाढवण्यासाठी वापरतात, तरी ह्याची किंमत आपल्याला सोळाशे रुपयापासून ते चार हजारपर्यंत आहे. तरी आपण हे घरच्या घरी फक्त दोनशे साठ रुपये पर लिटरप्रमाणे बनवू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांना ह्याच्याविषयी आणखीन माहिती पाहिजे किंवा हे बनवून द्यायचं आहे, मटेरियल पाहिजे असेल तरी तुम्ही विज्ञान संत अंकुश पाटील यांच्याशी संपर्क करू शकता किंवा ल लक्ष्मण शिंदे, विज्ञान संत अंकुश पाटील यांचा प्रशिक्षक लक्ष्मण शिंदे यांच्याशी संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस बारा सात हजार आठ. धन्यवाद.
एक किंवा इथं क्लोज मारायला आणायचं का असलं तर बघ फोटो काय तुला.
ह्याला काय क्लोज घ्या.
थोडं धावता का?
सायंटिफिक नाव काय आहे याचं?
हां, धाव.
होय.
टेट्रा.
अर्थशील, हां, अर्थशील म्हणून ओळख.
अर्थसील.
हे आपलं अर्थशील तयार झालेलं आहे. हलवू नका, प्रक्रिया दाबायची थोडी. हे बघा, हे पूर्ण तुटायला लागलेलं आपल्याला दिसतंय. हे बघा, आहे का हे?
उकळी मारून करायची असेल
हां, ही जशा पाण्यामध्ये आळ्या हलतेत तसं आपल्याला पूर्ण दिसत आहे. त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. आपण प्रत्येक पिकासाठी वापरू शकतो, जास्तीत जास्त फळ पिकाला वापरू शकतो आणि सोयाबीन पिकासाठी पण वापरायचं असेल तर आपण शेंगावरती ह्याचा स्प्रे घेऊ शकतो दाणे भरत असताना.
जोरात.
ओके, धन्यवाद.